माझे मित्र आणि शिवसेनेचे नेते श्री संजय राऊत इतर सर्व मान्यवर आणि माझ्या जमलेल्या सर्व तमाम मराठी बांधवांनो बघितले जोडे मारतात दरवेळेला इथे सभा घेतली की तो आमचा टेबल फॅन होतो कुठे पाहायचं कळत नाही इथे पाहायचंय का इथे पाहायचंय का इथे पाहायचंय पण हे सरळ असल्यामुळे मी इथेच बघतो चालेल ना आज निवडणूक एका शेवटच्या टप्प्यावरती येऊन ठेपलेली आहे पक्षाचे लोक पैसे वाटत आहेत आणि शिंदेचे लोक पकडत आहेत काय चालू आहे सरकार तेच कळत नाही त्या दिवशी मी कल्याण डोबिलीला गेलो अनेक मतदारसंघामध्ये फिरलो प्रचंड हवा आहे तिकडे सगळ्या गोष्टी एवढ्या करून पण बेखर तर आज त्या कल्याण डोंबिवली मधल्या काही लोकांना मी इथे बोलवणार होतो पण आता प्रचाराचा शेवटचे काही दोन दिवस आहेत उरलेले आहेत म्हणून ते इथे ये येऊ नाही शकले पण मला त्यांना तुम्हाला तुमच्या समोर तर मला त्यांना आणायचंच होतं मुद्दा आणायचं होत अनेक लोक आहेत आज घराघरामध्ये पाच पाच हजार रुपये वाटतात मतांसाठी मला समजत नाही या लोकांचं एका बाजूला म्हणतात आम्ही विकास केलाय आणि दुसऱ्या बाजूला पैसे वाटत आहेत आणि म्हणतात मतदान करा मग विकास काय केलात मला घेणाऱ्यांची चिंता आहे देणाऱ्यांची नाही मुलीला आपण काय सांगतोय आपण काय शिकवतोय हो ते उद्या ज्यावेळेला समाजात जाणार त्यावेळेला ते काय म्हणणार माझा बाप विकला गेला माझी आई विकली गेली माझ्या वडिलांनी माझ्या आईने पैशासाठी पाई, मत विकलं उद्या ती मुलं असतील त्यांचे त्या मुलं मुलींचे त्यांचे कोणीतरी मित्रपरिवार असेल ते, मित्र ते काय म्हणतील ह्यांच्या आई वडिलांनी मत विकलं हे विकले गेले विकले जातात त्या कल्याण डोंबिवलीमध्ये बाजार गुलाबांचा बाजार असायचा ना पूर्वी गुलाबांचा बाजार मांडलेला असायचा तसा गुलाबांचा बाजार मांडला होता महाराष्ट्रामध्ये सहासष्ट ठिकाणी पैसे देऊन पैसे वाटून फॉर्म माघारी घ्यायला लावले त्या दिवशी मी माझ्या नाशिकच्या सभेमध्ये मी बोललो होतो भेड्या पैसे झाल्या भेडे पैसे त्या दिवशी एका ठिकाणी तर कोणी एका माणसाने ते काय स्कृटीने असते असा एबी फॉर्म घेऊन टाकला बरं दिवस नव्हता एखाद दिवस मिळाला असता दुसऱ्याशी वाटत तरी बघता आली असती एबी फॉर्म पडेल एबी फॉर्म पडेल विकले जातात काय काय एबी फॉर्म घेतायत काय त्या सोलापूरला एखादा खून झाला आमच्या माणसाचा आमच्या विद्यार्थी सेनेचा तो तिथला शहर अध्यक्ष होता त्याचा खून गेला फॉर्म मागे घेण्यासाठी म्हणून इथपर्यंत सरकार चालले पोलीस हताश कोर्टाकडे तर बघायलाच नको ते कोणतं राज्य आहे बिंदास सगळ्या गोष्टी सुरू आहेत मला ती म्हणून म्हटलं ना मला ती माणसं आणायची होती ती त्या प्रचारामध्ये बोलवता त्याच्यामुळे आलं पाच पाच हजार ते फक्त दोन तीन माणसांची फक्त तुमच्या समोर नावं घेतो बाकीचे दत्ता येतील शैलेश धात्रक एका ते काय प्रभागाचा चारचा प्रभाग असतो ना त्याच्यामध्ये एका कुटुंबातले तिघे जण उभे आहेत शैलेश धात्रक मनीषा धात्रक आणि पूजा धात्रक किती पैशाची ऑफर झाली असेल तुम्ही कल्पना पण नाही करू शकत म्हणजे काय लेवलचा बाजार मांडला या लोकांनी तुम्हाला अंदाज येईल या तीन लोकांना एका घरात मिळून पंधरा कोटी रुपयाची ऑफर दिली गेली पंधरा कोटी आणि मला ते मुद्दावर इकडे बोलवायचे होते त्यांना त्यांनी पंधरा कोटीची ऑफर नाकारून ते निवडणुकीला ना उभे राहिले पंधरा कोटी पंधरा कोटी रुपयाची ऑफर नाकारणारे कुठे आणि पाच पाच हजार रुपयामध्ये मत विकणारे कुठे दुसरा मुलगा मुलगी सौ राजश्री नाईक कितीची ऑफर झाली पाच कोटी रुपयाची हा कुठे या इकडे या इकडे ऑफर झालेली गोष्ट नाकारणारी हे महाराष्ट्राचं स्वाभिमानी रक्त बसत आहे सुशील आवटे कोटी रुपयाची ऑफर झाली अजून बरेच जण आहेत कुठून येतोय हा पैसा काय चाललंय किती पैसे वाटायचे अहो तुम्ही हे फक्त दोन तीन जण बघताय महाराष्ट्रभर भर पैसे वाटले महाराष्ट्रभर आले कुठून टाकसाळे कोटी कोणाला दहा कोटी कोणाला पंधरा कोटी कोणाला एक कोटी दोन कोटी काय बघायलाच नको ही कोणती महाराष्ट्राची निवडणूक आहे इतकी वर्ष हा निवडणूक आम्ही बघतोय अशी निवडणूक नाही पाहिली काही लगाबच नाही आहे लोकांना बिंदास जे काय हवंय ते करायचंय कोर्टात जाऊन काय उपयोग काय पोलिसात जाऊन काय उपयोग काय कुठेही तुम्हाला जाऊन उपयोग नाही आहे बस आमची मर्जी त्या बदलापूरला आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने त्या बाईच्या मुलीचं एक लहान मुलगी जिच्यावरती बलात्कार झाला तिचं प्रकरण जेव्हा बाहेर काढलं त्याचा जो मुख्य आरोपी होता काही कारण नसताना पोलिसांकडनं त्याला एन्काउंटर केला गेला त्याला ठार मारला का कशासाठी ठार मारले पाहिजे त्याच्याबद्दल नाहीये पण मध्ये ठार का मारायचा होता काही गुपित होत का जर ते बाहेर पडलं असं काही प्रॉब्लेम होता का आणि त्याच्यातला जो स आरोपी होता आपटे नावाचा त्याला भारतीय जनता पक्षाने काल स्वीकृत नगरसेवक म्हणून स्वीकारला आमच्या जाधवने धमकी दिली आम्ही मोर्चा काढतो म्हटल्यानंतर त्या स्वतःहून माणसाने त्याचा राजीनामा दिला की लोक मला स्वीकृत हिंमत कशी होते यांची द्यायची एका लहान मुलीच्या बलात्काराच्या प्रकरणामध्ये सह आरोपी असलेल्या माणसाला स्वीकृत नगरसेवक पद देण्याची यांची हिंमत कशी होते याच कारण तुम्हाला गृहित धरलेलं आहे कोण तुम्ही कोण आहात तुम्ही आला की पाच पाच हजार रुपये तोंडावर ठेको तो आणि तुम्हाला विकत घेऊ आधी कुठून हिंमत आल मी सांगित भ्रष्टाचाराचे आरोप आमच्यावरती करताय छगन भुजबळदार जेलमध्ये टाकणार आहे हेच देवेंद्र दे फडणवीस आता होता काल जो बोलत नाही रसमली आली होती तो सांगतोय की मुंबईचा आणि महाराष्ट्राचा काही संबंध नाहीये हे स्वतः सांगतोय आणि फडणवीस म्हटल्यात नाही तो असं काही बोललाच नाही त्याचा तो अर्थच होत नाही म्हणे लोकांना वाटेल की बाबा नाही खोट्याचा फरक करता येत नाही मला आता सकाळी कोणी अण्णा स्टेटमेंट होतात बॉम्बे नाट महाराष्ट्रात टिपी मुंबई महाराष्ट्राची नाही बॉम्बे मुंबई महाराष्ट्र

होत नाही किती खोटं बोलायचं काही मर्यादा कोणासाठी करताय तुम्ही कशासाठी करताय पण मी काल म्हटलं काय हे फक्त हातावर बसलेले ससाणे जाऊन फक्त पक्षी मारून आणणे पक्षी ससाणा हा फक्त पक्षी मारून आणतो स्वक्यांचे फक्त घात करायचे त्यांना आमचीच लोक आमची वाट लावत आहेत आमचीच लोक आमच्या महाराष्ट्राची वाट लावतायत काल मी त्या गौतम आढावाचं प्रकरण काढलं काय मिरच्या झोपल्या आणि काय पुढे सुरू केलं तर राज ठाकरेंच्या राज ठाकरेंचा माझा आणि गौतम आढाणींचा एक फोटो बरं पुढे माझ्या घरी गौतम आडारी येऊन गेला एकदा माझ्याकडे एक रतन टाटाही येऊन गेले माझ्याकडे मुकेश अंबानी येऊन गेलेत माझ्याकडे आनंद महिंद्रे येऊन गेलेत अनेक उद्योगपती येऊन गेलेत अनेक फिल्मधले कलाकार येऊन गेलेत घरी येऊन गेले म्हणून त्यांची काय पापं झाकायची कमी मी काल जे तुम्हाला दाखवलं हे इतकं भयानक आहे इतकं भीषण आहे दोन तीन वर्षापूर्वीचा फोटो दाखवत तो जेव्हा घरी आले होते आता घरी आल्यावरती काय महाराष्ट्रावरती संकट येईल ज्या वेळेला या मुंबई ठाण्या आमच्या शहरांवरती संकट येईल राज ठाकरे दोस्ती बिस्ती बघणार नाही पुढे आणि अडाणीशी अडाणीशी दोस्ती करायचा मला विषयच नाही मी इतकं अडाणी नाहीये दाखवलं त्याचं गांभीर्य नीट समजून घ्या निकाल तुम्हाला सांगितलं की जवळपास साठ टक्के म्हणजे हा माणूस कधी सिमेंट मध्ये कधी नव्हता तो आज माणूस दोन नंबरला सिमेंट मध्ये आलाय आज देशातला दोन नंबरचा सा सिमेंटचा व्यापारी तो आहे आज ही सगळे विमानतळ अचानक इथे गुजराती समाजातले लोक आले असतील आमचं आँ तुमचं काही भांडण नाही आहे फक्त आमच्याशी भांडण येऊ नका हे जे नाव रस्तायत याच्या विरोधात खरंतर इथला गुजरात समाजाने उभं राहिला पाहिजे त्यांच्या विरोधात पण हे मुद्दा ज्या गोष्टी करतायत हे काय करतायत हा आत्ताचा जवळपास त्यांचे काहीतरी सहा का सात का आठ काहीतरी विमानतळ या देशातली त्यांना दिलेली आहेत विमानतळ मला माहीत नसेल मी तुम्हाला सांगतो त्यातलं नवी मुंबईचं विमानतळ हे सोडलं तर गौतम आडानीने या देशामधलं एकही विमानतळ बांधलेलं नाही दुसऱ्यांनी बांधलेली दुसरे, दुसरे चालवत असलेली विमानतळ गन पॉइंट वरती स्वतःकडे घेतली बांधलेलं फक्त एकमेव पोर्ट गुजरात मधलं फक्त मुंद्रा पोर्ट बाकी देशभरामध्ये जेवढी पोर्ट्स आहेत ही सगळी दुसऱ्यांशी होती गन पॉइंट वरती सांगितलं की मला पाहिजे एक इथलं विमानतळ एक पोर्ट सोडून या माणसाचं स्वतःच काही नव्हतं फक्त केंद्राचा दबाव नरेंद्र मोदींचं नाव या एका गोष्टीवरती हा माणूस अख्ख्या देशभर पसरत गेला आहे उद्यासाठी पोर्ट बंद झाली तुमचा व्यापार ठप्प उद्या देशामधली वीज निर्माण करणारा हा गौतम अदानी उद्याची वीज बंद केली तुम्ही अंधारात सगळे तक्रार कोणाकडे करायची गोष्ट असेल महिन्याभरापूर्वीची गोष्ट असेल तुम्ही जर विसरला नसाल तर तुम्हाला आठवण करून देतो पण विसरला नसाल कदाचित हा देश पण विसरला विमानामध्ये झाला आता कळलं तुम्हाला होता इंडिगोची विमान बंद होती या इंडिगोच्या बालकाला या एव्हिएशन मधली म्हणजे हवाई बदली पासष्ट टक्के हवाई वाहतूक या देशाची पासष्ट टक्के हवाई वाहतूक का ही इंडिगोकडे दिलेली आहे त्यांनी स्ट्राईक केला त्यांनी बंद केलं कारण काही नाही दिली आणि एके दिवशी त्या इंडिगोच्या मालकाने ही सगळी विमानं बंद केल्या होती आता देख ठप्प झाला सगळी विमानतळ विमानतळ भरून माणसं वाहत आहेत लहान लहान मुलं तडफडत आहेत त्यांच्या आयाला ना कळत नाही काय करायचंय विमान उडत नाहीये खाण्यापिण्याची खरं तर विमान कंपनी द्यायला पाहिजे ते नाही पाणी नाही काही नाही काही नाही देश ठप्प एक विमान कंपनी तुमचा देश ठप्प करू शकते आज अदानीच्या हातामध्ये सिमेंट आहे आज अदानीच्या हातामध्ये बीज आहे अदानीच्या हातामध्ये विमानतळ आहेत अदानीच्या हातामध्ये पोर्ट्स आहेत लागले म्हणजे उद्या हे जर समजा सिमेंटचे समजा करायला लागले भाव वाढवायला लागले तुमच्या लाग तुम घराच्या किमती वाढत जाणार त्या देशामध्ये तुमचं भवितव्य तुमचं भविष्य हे कोण ठरवणार गौतम अडाणी ठरवणार आणि एक माणूस या देशामध्ये इतका मोठा होतो फक्त दहा वर्षामध्ये फक्त दहा वर्षामध्ये दोन हजार चौदा ते दोन हजार पंचवीस अकरा वर्षात इतका मोठा झालेला इतका श्रीमंत झालेला इतके उद्योग उभारलेला जगात दुसरा माणूस नाही आणि असा व्यवसाय उभारता येत नाही अहो टाटा बिर्ला बाकी हे सगळे उद्योगपती यांना पन्नास साठ साठ शंभर शंभर वर्ष लागली काल महाराष्ट्राचा नकाशा दाखवला त्याच्यामध्ये सगळं दाखवलं की महाराष्ट्रामध्ये कशा प्रकारचे गोटी होत आहेत नवीन आता वाढवणला विमानतळ येते मुंबईचं झालंय आणि सांताक्रुज सा विमानतळ हळूहळू सगळं बाजूला काढणार सगळं नवी मुंबईला नेणार आणि सांताक्रुज विमानतळाचा सा मोठ्याच्या मोठा प्लॉट विकायला काढणार आत्ता आहे अदानीकडे बी का बाजारावर कोणी दुष्पन नाहीये या देशामध्ये उद्योगपती मोठे व्हावेत पण सगळे व्हावेत एकाकडेच नाही